मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्री महाराजांनी कधीही कोणाकडून प्रापंचिक वस्तूंची अपेक्षा केली नाही आणि कधी कोणाला प्रापंचिक वस्तूंच्या अपेक्षेमध्ये गुंतवून ठेवलं नाही. आपल्या माणसानं सदाचार पाळून भगवंताचं नाम घ्यावं ही एकच गोष्ट श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना हवी होती. हे शिकविण्यासाठी त्यांनी लोकांना आपल्या पदरचं खायला घातलं, व्यसनी माणसांची व्यसनं सांभाळली आणि तामसी माणसांचा त्रास सुद्धा सोसला. आपल्या प्रपंचात असणारी उणीव भरून काढणं हेच श्री महाराजांचं खरं काम आहे या भावनेनं गोंदवल्यास येणाऱ्या मंडळींची निराशा व्हायची. त्यांच्यापासून अपमान, अपवाद, अपकीर्ती आणि अपघात देखील श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना सोसावे लागले. पण हे सर्व त्यांनी मोठ्या सहजवृत्तीनं सोसलं.
या अशा तामसी माणसांचा महाराजांना विनाकारण त्रास व्हायचा आणि हा त्रास ते आनंदाने सोसायचे, त्यांचे अपवाद आनंदाने सोसायचे. याबद्दलचंच एक गमतीचं उदाहरण आज आपण श्री महाराजांच्या चरित्रात पाहूयात. बापूसाहेब जतकर या नावाचा एक सभ्यग्रस्त आपल्या मुलाला घेऊन गोंदवल्याला येऊन राहिला. याच्या मुलाचं वय साधारणतः 20-22 वर्षाचा असून तो पूर्ण वेडा होता. बाहेरून दिसायला तो प्रकृतीनं उत्तम आणि गोरागोमटा होता, तरी त्याचा मेंदू पूर्णपणे न वाढल्यामुळे त्याला समजच नव्हती. आपल्या एकुलत्या एक मुलाचं लग्न श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी करून द्यावं या हेतूनं बाप व लेक गोंदवल्यास येऊन राहिले. काही दिवस गेल्यानंतर या जतकरांनी आपल्या मनातला हेतू श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या कानावर घातला. श्री महाराज त्यावेळेला त्यांना म्हणाले, आपला मुलगा कसाही असो, त्याचं लग्न व्हावं ही आईबापांची इच्छा असणं स्वाभाविक आहे, पण मुलाला बायको सांभाळता येईल का नाही हे नको का पाहायला? यावर जतकर म्हणाले, महाराज, त्याला समजू लागेपर्यंत आम्ही सुनबाईला सांभाळू, त्याची काळजी आपल्याला नको. श्री महाराज पुन्हा म्हणाले, बरोबर आहे, मी काळजी करीत नाही, पण लग्नाचे संबंध जुळणं हे आपल्या हातात कुठे आहे? रामाच्या मनात असेल तरच ते जुळून येतात. या मुलाच्या बाबतीत रामाचे मनात काय आहे कुणास ठाऊक? आपण कोणत्याही गोष्टीचा आग्रह धरू नये. जे राम करील ते आपल्या हिताचं मानून राहणं हे फार चांगलं. तरी पुन्हा जतकर बोलले, महाराज, जपजाप्य, व्रतवैकल्य, उपास तापास किंवा दान भोजन यापैकी काहीही आपण मला करायला सांगा, आम्ही ते करू, पण याचं लग्न जुळून द्या. हे ऐकून श्री महाराज बोलले, तुम्ही बापलेकांनी नुसतं नामस्मरण करा, मग रामाची जशी इच्छा असेल तसं होईल, आणखीन काय सांगू? त्यांच्या बोलण्याचा अर्थ सरळ असून सुद्धा जतकरांच्या ध्यानात तो आला नाही. ते वर्षभर गोंदवल्याला राहिले. अधूनमधून ते श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना आपल्या या कामाची आठवण करून देत आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराज पण जप करीत जावा, रामाच्या एकदा मनात आल्यावर वाटेल ते घडून येतं, मग मुलाच्या लग्नाची गोष्ट काय आहे, असं सांगून त्यांचा काळ काढीत होते.
इतके दिवस राहूनही जेव्हा मुलाच्या लग्नाचं काहीच चिन्ह दिसेना तेव्हा जतकर भारी संतापले आणि घरी परत जाण्याचा निश्चय करून एका दिवशी सकाळी श्री महाराजांचा निरोप घेण्यासाठी मंदिरामध्ये आले. श्री महाराजांना पाहिल्याबरोबर त्यांनी रागाने ओरडायला सुरुवात केली. ते म्हणाले, अहो महाराज, मी आज आता घरी जातो. श्री महाराज शांतपणे बोलले, का बरं इतक्या तातडीनं का जाता? हे ऐकून तर जतकर कडाडलेच. कशाला हे मला विचारता? मोठे साधू म्हणून तुमची कीर्ती ऐकली आणि मुलाला घेऊन मी इथं आलो. माझं इतकं साधं काम तुम्ही केलं नाही, कशाला साधूपणाचा बाजार मांडता? एक वर्ष होऊन गेलं. जप करा म्हणून सांगितलं, आम्ही जप केला. रामाचं तीर्थ घ्या म्हणून सांगितलं, आम्ही तीर्थ घेतलं. रामाचा अंगारा लावीत जा म्हणलं, आम्ही अंगारा लावला. या सगळ्यांचं कोणतं फळ मला मिळालं ते दाखवा. आम्ही विनाकारण तुमच्या नादाला लागलो, असं बोलून ते तरातरा जायला निघाले. श्री ब्रह्मचैतन्य महाराज त्यांच्या मागे गेले आणि एकदम त्यांच्या गळ्यात दोन्ही हात घालून मोठमोठ्यानं रडायला लागले. हा तमाशा पाहायला अनेक मंडळी जमली. मोठमोठ्यानं रडत श्री महाराज म्हणाले, बापूसाहेब काय करू हो, मी तुमच्या मुलाचं लग्न केलं नाही. कशाला मी साधू बनलो? कशाला मी लोकांना रामराम म्हणायला सांगतो हो? मला किती वाईट वाटतं म्हणून सांगू. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या डोळ्याला पाणी आलेलं पाहून जतकरांना वाईट वाटलं आणि त्यांना खरोखर पश्चाताप झाला आहे म्हणून ते बोलले, जाऊ द्या महाराज, झालं ते झालं, माझ्या मुलाच्याच नशिबात नसेल तर कुठून होईल? हे ऐकून श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले, बापूसाहेब तुम्हाला खरंच असं वाटतं ना? मग झालं ते झालं, पण आज तुम्ही जेवल्याशिवाय जायचं नाही. गाडीत घातलेलं त्यांचं सामान बाहेर काढून दोघांनाही श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी पोटभर जेवायला घातलं आणि दुपारी परत पोहोचून दिलं. निरोप देताना ते बोलले, बापूसाहेब या मुलाच्या लग्नाच्या भानगडीत पडू नका, त्यापासून सर्वांचंच नुकसान होईल. आपल्या प्रपंचात असणारी उणीव भरून काढणं हेच महाराजांचं खरं काम आहे. या भावनेनं गोंदवल्याला येणाऱ्या मंडळीची ही अशी निराशा व्हायची. या मंडळींपासून अपमान, अपवाद, अपकीर्ती, अगदी अपघात देखील महाराजांना सोसावे लागले. पण श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी मोठ्या सहज प्रवृत्तीनं हे सगळं सोसत जावं.
जशी व्यसनी आणि तामसी माणसं महाराजांनी सांभाळली, तसेच मोठमोठे रोगी देखील श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आव्हेरले नाहीत. खंडेराव म्हैसाळकर नावाचा एक देसाई इनामदार होता. दुर्दैवाने त्याला महारोग झाला. सांपत्तिक स्थिती बरी असल्यानं खंडेरावनं पुष्कळ उपाय करून पाहिले, पण मुळीच गुण न येता त्याचा रोग वाढतच चालला. शेवटी एखाद्या सत्पुरुषाच्या पायापाशी मरण यावं या इच्छेनं तो गोंदवल्याला आला. श्री महाराजांनी त्याला मोठ्या प्रेमानं ठेवून घेतला. रामाचं तीर्थ, रामाचा अंगारा, रामाच्या पायावरच्या तुळशी, सकाळचं ऊन हे त्याचं औषध. त्याच्याकडून रामनामाचा पुष्कळसा जप महाराजांनी करून घेतला. श्री महाराज त्याला आपल्या शेजारी घेऊन बसायचे, त्याची बोटं बघायचे आणि लोकांना म्हणायचे, हे पहा, बोटांना आता नखं येऊ लागली बरं का. महारोग्याला महाराजांनी इतकं जवळ घेऊन बसलं म्हणजे पाहणाऱ्या मंडळींना भय वाटायचं. लोकांच्या नजरेतलं ते भय ओळखून श्री महाराज एकदा या लोकांना म्हणाले, व्यवहारदृष्ट्या तुमची भीती योग्यच आहे, पण हा रोग जर अशा तऱ्हेने लोकांना लागला असता तर सबंध जगाला केव्हाच महारोग लागला असता. शिवाय मी काही त्यांना इकडं बोलून आणलं नाही, रामाच्या इच्छेनं ते इकडं आले आणि आता मी जर जवळ केलं नाही तर त्यांना जगात कोण जवळ करील. अगदी लहान लहान गोष्टीमध्ये श्री ब्रह्मचैतन्य महाराज हा असा मानवतेचा विचार लोकांना शिकवायचे. श्री ब्रह्मचैतन्य महाराज अगदी लहान सहान गोष्टीमध्ये सुद्धा माणसांची परीक्षा करायचे आणि तो माणूस कुठे आहे याची प्रचिती त्याला आणून द्यायचे. गोंदवल्याला एकदा आणखीन त्या ठिकाणी श्री ब्रह्मचैतन्य महाराज होते आणि कोणता तरी सण होता. मंदिरात सगळ्या मंडळींची पानं जेवायला मांडल्या गेली. सगळे लोक जेवायला बसल्यावर श्री ब्रह्मचैतन्य महाराज स्वयंपाकघरात आले आणि गंगूताईंना म्हणाले, गंगूताई तुम्ही जेवायला बसा. त्यांनी उत्तर दिलं, हो महाराज बसते. 5-10 मिनिटांनी ते पुन्हा आत आले आणि गंगूताई जेवायला न बसलेल्या पाहून पुन्हा तेच बोलले. गंगूताईंनी पुन्हा तेच उत्तर दिलं. 2-3 वेळाला असं झालं. तेव्हा गंगूताई बोलल्या, मी मागाहून ब्रह्मानंदांच्या बरोबर जेवायला बसेन. हे ऐकून श्री ब्रह्मचैतन्य महाराज जरा झटक्यातच म्हणाले, का माझ्या सांगण्यापेक्षा ब्रह्मानंद तुम्हाला जास्त झाला काय? एवढं बोलून श्री ब्रह्मचैतन्य महाराज बाहेर निघून गेले. नंतर गंगूताईंना आपली चूक लक्षात आली. गंगूताईंना फार वाईट वाटलं आणि त्या श्री महाराजांच्या मागोमाग आल्या आणि महाराजांच्या पायावर डोकं ठेवून रडू लागल्या. त्यावेळेला महाराज म्हणाले की आजची संधी गेली, पुन्हा केव्हा संधी येईल.
आपल्या मंडळींशी वागताना श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची प्रत्येक कृती त्यांना भगवंताकडे नेण्यासाठीच असायची. त्यांनी कधी कोणाकडून कशाची अपेक्षा केली नाही. विजापूरचे गुरुआप्पा देसाई यांनी गोंदवल्याला येऊन श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा अनुग्रह घेतला. त्यांची मोठी पूजा केली आणि नंतर एका चांदीच्या ताटात 1000 रुपये घालून ते ताट देसायांनी श्री महाराजांच्या पुढे ठेवलं आणि गुरुदक्षिणा म्हणून त्याच्यावर ते पाणी सोडलं. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी ताटाला नुसता हात लावला आणि ते त्यांना परत केलं. देसाई काही ते परत घेईनात. श्री महाराजांना ते ती महादक्षिणा घेण्यासाठी अतिशय आग्रह करू लागले. तेव्हा त्यांनी त्यातला 1 रुपया घेतला आणि बाकीचे तसेच परत केले. श्री महाराजांनी ज्याप्रमाणे कधीही कोणाकडून प्रापंचिक वस्तूंची अपेक्षा केली नाही, त्याप्रमाणे त्यांनी कधीही कोणाला प्रापंचिक वस्तूंच्या अपेक्षेमध्ये गुंतवूनही ठेवलं नाही. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आपल्या माणसानं सदाचार पाळून भगवंताचं नाम घ्यावं ही एकच गोष्ट त्यांना हवी असायची आणि ही एकच गोष्ट शिकविण्यासाठी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी त्यांना आपल्या पदरचं खायला घातलं. या अशा व्यसनी लोकांची व्यसनं सांभाळली, तामसी माणसांचे त्रास सोसले आणि अनेक लोकांचे विनाकारण अपवादही सोसले. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातले हे सगळे प्रसंग महाराजांचं हे मोठेपण आपल्याला शिकून जातात. महाराजांच्या चरित्रातले आजचे हे प्रसंग तुम्हाला कसे वाटले ते आम्हाला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट लिहून कळवा. कॉमेंट लिहिताना तुमचं नाव आणि गाव लिहायला विसरू नका. श्री महाराजांच्या चरित्रातल्या प्रसंगांचे हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आमचं gurukul shiksha यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या भागांचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर तुम्हाला विनामूल्य प्राप्त होईल. आजचा भाग महाराजांच्या पायावर ते वाहूयात. उद्या पुन्हा बरोबर दुपारी 11 वाजता श्री महाराजांच्या चरित्राची सेवा करूयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया, मती उपजो तुझी या गुण गाया, मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
मती उपजो तुझी या गुण गाया.